करा. शुभ सकाळ वजूरकरांनो, उठा लवकर. आपलं गाव खूप संकटात आहे. आपल्या गावामध्ये मंदिराजवळ पाणी आलेलं आहे. पूर्ण घरं गिरं सगळं घरामध्ये पाणी घुसले. फलाटवाडीमध्ये बस स्टँडला तिकडे दाखव, तिकडे दाखव ना. इकडे इकडे, हा इकडे इकडे. बस स्टँडमध्ये पाणी शिरलंय. पुन्हा अजून परत दवाखान्यामध्ये पाणी शिरलंय. बस काही क्षणामध्ये आता वाहून जाईल अशी वाटतंय आम्हाला सगळ्यांना. आणि पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. हे लोकांच्या घराकडं घरामध्ये पाणी पाणी झालंय सगळं. हे काय हो गावाला येडा आता नाही, गावाला येडा कसं येईल? लोकांच्या शेतातील अवजार, फवारे, कॅन्ड बिंड ते तिथून एक फवारा निघाला ते तिकडून. ते शेतातील आकडे, शेतातले जवळ जे जे शेता नदीच्या कडीचे आहेत ते सगळे घासून घिसून काही राहिलेलं नाही आहे. पूर्ण शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे. गावातील या दुकानदाराची नुकसान झालेली आहे.
खाल्लाकडे पळा, खाल्लाकडे, खाल्लाकडे.
रात्री अचानकच पाणी आल्यामुळे आमचे मित्र वैभव भदाडे आणि अजून एक दोन त्याचे सहकारी मित्र त्या हॉटेलमध्ये झोपलेले होते. अचानकच पाण्याने ते पण वाहून जात होते. दोन चार फोर व्हीलर बस स्टँडला लागलेल्या होत्या, त्या पण आल्हाद उभ्या झाल्या. जसं की आपली लालपरी आल्हाद उभा म्हणजे पाण्यानं आल्हाद तरंगून वाहून जायच्या मार्गाला आता सध्या आहे, तसंच त्या दोन तीन फोर व्हीलर, इथल्या काही दोन तीन फोर व्हीलर आणि हॉटेलचं भयानक नुकसान झालेलं आहे.
लालपरी.
बोलो लालपरी बद्दल. फलाटवाडी. माने यांचं घर. हा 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 राईट. ते मोठा नाला, ते बबलू भैयाच्या यांच्या शेतामध्ये सगळं पाणी पाणी झालं तिकडं.
पाणी म्हणता येते घरात.
समोराचं काढ, समोराचं. हा, ए म्हातारी घ्या, म्हातारीचा काढा, म्हातारीचा. ते घराचं घे, घराचं, ते घराचं.
हो, घेतला ना, घेतला.
मुलाला घराला पाणी. अरे आता तो काय आलं किंवा वाहून मार्यावर.
जिजा नुसते फोटोच काढायला हवा. तिकडे चल ना, तिकडे माझ्या घराचा काढून दिल फेकून तिकडे कोण झेडे.
सगळं घरात बुडलं ना ते.